MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जिल्ह्यात कोरोनाने तब्बल अडीच वर्षानंतर पुन्हा डोकेवर काढले असून यंदाचा कोरोनाचा पहिला बळी गेला आहे. एका सत्तर वर्षीय वृद्धेचा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये शनिवारी दुपारी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कोरोनाबाधित महिला सातारा शहरातील उपनगरात राहणारी होती. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक यांनी केले आहे. जिल्ह्यात कोरोनाचे एकूण चार रुग्ण आढळून आले. त्यातील तीन रुग्ण कराड येथे तर एक महिला रुग्ण जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत होती. संबंधित सत्तर वर्षीय वृद्धेवर गेल्या तीन दिवसांपासून व्हेंटिलेटरवर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान शनिवारी दुपारीच्या वृद्धेचा मृत्यू झाला. संबंधित महिलेला काही वर्षांपूर्वी सुद्धा कोरोना झाला होता. दुसऱ्यांदा त्या महिलेला कोरोनाची लागण झाली आहे. तसेच त्या महिलेला डायबेटीस आणि फुफ्फुसाचा आजारही होता, असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी सांगितलं. कराड येथे उपचार घेत असलेल्या तीन रुग्णांची प्रकृती ठणठणीत आहे. या रुग्णांना इतर कोणताही त्रास नाही. या कोरोनाची वेगळी अशी कोणतीही लक्षणे नाहीत. सर्दी, ताप, खोकला, कणकण अशी लक्षणे आहेत. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. जिल्हा शासकीय रुग्णालयातील सध्याच्या डॉक्टरांनी कोरोना काळामध्ये चांगले काम केले आहे. कोरोनाच्या दोन्ही लाटेचा डॉक्टरांना अनुभव आला आहे. नागरिकांनी लसीकरण केलेले असल्यामुळे तसेच सध्या नागरिकांमधील प्रतिकारशक्ती वाढलेली आहे, त्यामुळे भीती बाळगू नये. स नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. पूर्वी कोरोनाच्या आपण ज्याप्रमाणे काळजी घेत होतो त्याप्रमाणे काळजी घ्यावी. मास्क वापरावा, साबणाने हात धुवावे असे आवाहनही आरोग्य विभागाकडून करण्यात आले.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.